मी पंचवीस ब नेरूळच्या विभागातून अपक्ष उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. माझं शिक्षण लॉ आणि एम बी ए केलेलं आहे आणि सत्तावीस वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये काम केलेलं आहे. मोतीलाल ओसवाल आणि फर्स्ट ग्लोबलसारख्या कंपनीत व्हाईस प्रेसिडेंट म्हणून होते. आणि कॉर्पोरेटमध्ये काम केल्यावर म्हटलं आता आपले काही समाजाचे ऋण फेडायचे आहेत, अशा यांनी मी पॉलिटिक्समध्ये आलेली आहे. सगळ्या पक्षाचे प्रत्येकाचे काही ना काही प्रिन्सिपल्स असतात, पण बऱ्याचदा मी बघितलेत माझे मॅनिफेस्टो जे माझ्या मनात होते ते कधीही फुलफिल होत नव्हते. म्हणून मी म्हटलं आपण अपक्षच उभं राहायचं. पहिली गोष्ट म्हणजे माझा मला मी बघते की सिनियर सिटीजन्सना मदतीची नेहमी गरज असते. आज कित्येक मुलं मुलं बाळं ही देशाबाहेर राहतात, ती देशाबाहेर राहत असताना इथे आई वडील मात्र एकटे पडलेले असतात, तर त्यांना कधीही कसलीही गरज लागते. त्यामुळे मला पहिली सिनियर सिटीजनची हेल्पलाईन चालू करायची आहे. सी बी एस ईची मुलं काय फक्त श्रीमंतच मुलांनी शिकावं का, तर आपल्याकडचे कितीतरी म्युनिसिपल स्कूल्स खंडर होऊन पडलेले आहेत, त्यांना आपण परत रिस्टार्ट करून तिथे मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो. प्लस हॉस्पिटल्स आहेत, चॅरिटेबल हॉस्पिटल्सनी चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून जमिनी घेतलेल्या आहेत, पण आज तिथे सुद्धा तुम्ही जाऊन साधा एम आर आय काढायचं म्हटलं तरी पाच सहा हजाराच्या कमी खर्च येत नाही. बायकांना पण आपण खूप प्रगती करू शकतो. आपल्याकडे ज्या हाऊसवाईफ्स आहेत त्या वेळे कधी कधी त्यांच्या फावल्या वेळात खूप सुंदर कला गुण त्यांच्यात असतात, त्या कलागुणांना वाव देऊन आपण पण त्यांना समाजाचा एखादा पार्ट बनवू शकतो. ते स्वतःची पॉकेटमनी घरात बसून कमवू शकतात. असं बरीच कामं आहेत जी मी करू इच्छिते, जी नॉर्मल तुमचा रस्ता मीटर गटरपेक्षा वेगळे असतील आणि खरंच उपयोगी होतील. नमस्ते, मी जयश्री चित्रे आणि पंचवीस ब मधनं अपक्ष उमेदवार आहे. माझी निशाणी सनफ्लावर आहे, सूर्यफूल. तर मला भरघोस मतांनी तुम्ही ह्या वेळेस विजयी करा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.